पंचगंगा नदीतीरावर उभारण्यात येणाऱ्या बॉटनिकल गार्डन अन्यत्र हलवून त्या ठिकाणी खेळाचे मैदान उभारण्याची मागणी जुना बुधवार पेठ अन्याय निवारण समितीकडून कोल्हापूर महापालिकेच्या आयुक्तांकडे करण्यात आली. यावेळी सुशील वांदिगरे, महेश कदम, अनिल पाटील, रणजित शिंदे, गणेश जाधव, मुस्सा कुलकर्णी, शशिकांत जाधव, किसन पाटील, राजेंद्र तोरसकर, मधुकर पाटील, विलास केसरकर आदी नागरिक उपस्थित होते.
आज जुना बुधवार पेठ शुक्रवार पेठेच्या वतीनं पंचगंगा नदी होणाऱ्या बॉटनिकल गार्डन संदर्भात कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त मंजुलक्ष्मी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं आणि या ठिकाणी मागणी करण्यात आली की या ठिकाणी जुना बुधवार पेठ आणि शुक्रवार पेठेला खेळाडूंसाठी मैदान व्हावं. मुळामध्ये या ठिकाणी एकाला दोन बागा आहेत, पिकनिक पॉईंट आहे, पेरूची बाग आहे खर्डेकरांच्या जागेमध्ये. या दोन्ही बागा असताना तिसरं आरक्षण या ठिकाणी बॉटनिकल गार्डनचं बागेचं टाकण्यात आलं आहे. तर मुळात आम्हाला मैदानाची मागणी आहे आणि आत्ता हे बॉटनिकल गार्डन 4 कोटी 80 लाखाचं त्या ठिकाणी होत आहे. आत्ताच्या सद्य परिस्थितीला दुसऱ्यांदा पुराचं पाणी त्या गार्डनमध्ये गेलेलं आहे. मग ह्याला जबाबदार कोण? या ठिकाणी 1 कोटी 80 लाख रुपये खर्च करण्यात आलेला आहे. हा पैसा सगळा जनतेच्या खिशातला पैसा आहे आणि या ठिकाणी ह्या पैशाचा अपव्यय कुठेतरी झालेला आहे. हेच बॉटनिकल गार्डनचा पैसा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी बाग करू शकताय, पण या ठिकाणी जे मैदान आम्हाला हवं आहे ते तुम्ही आम्हाला द्या, ही मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे. आणि जर पुन्हा या ठिकाणी बॉटनिकल गार्डनचं काम सुरू झालं तर आम्ही या ठिकाणी सर्व बुधवार पेठेतील नागरिक हे काम बंद पाडू असा इशारा आयुक्तांना आम्ही दिलेला आहे.